नमस्कार मित्रांनो, 5 मेच्या भागामध्ये रेवू आणि तिचे बाबा सामानाची यादी लिहित असतात आणि कालिंदी बहिणीच्या फोटोसमोर उभी असते आणि म्हणते, तुझी मुलगी सगळा गोंधळ घालून ठेवला. खरं तर काय गोंधळ झाला ना ते मला अजून कळलंच नाही आहे. तुला सांगते, एजेसारख्या उमद्या आणि श्रीमंत माणसाशी लीलाचं लग्न झालं असतं ना, आयुष्यपत मी आयुष्यभर सुखी राहिले असते. तेवढ्यात एजे येतो आणि दारात उभा असतो. कालिंदी म्हणते, तो एजे लीला लीला करत पाठीशी फिरला असता ग आयुष्यभर. तेवढ्यात एजे म्हणतो, लीला. आता बाबा आणि रेहू त्याच्याकडे बघायला लागतात. मोहित म्हणतो, लीला. कालिंदी म्हणते, बघितलंच ना, ऐकलंच ना, माझं पण असंच होतं. ते एजे लीला लीला असं म्हणतात असं ऐकू येतं ग. आता एजे फक्त बघत असतो. मोहित म्हणतो, कालिंदी. ती म्हणते, काय आहे? आणि मागे बघते. आता पळतच जाते आणि म्हणते, अगं बाई, तुम्ही हसायला लागते. म्हणते, मी माझ्या बहिणीकडे आताच प्रार्थना करत होते, तिने लगेच माझी इच्छा पूर्ण केली. ती पुन्हा फोटोकडे पळत जाते आणि म्हणते, ताई आलेत एजे एजे. पुन्हा एजेकडे जाते आणि म्हणते, माझी तर खात्रीच पटली देवामुळे. थांबा ना, देवाचे आभार मानते. आता देवाच्या फोटोसमोर जाते आणि म्हणते, बाप्पा एजे आलेत हा, एजे आलेत, लक्ष ठेवा. 1 किलो पेढे दिला तुला. पुन्हा एजेकडे येते आणि तिची बडबड चालूच असते आणि म्हणते, झालं गेलं गंगेला मिळालं, तुम्ही आमच्याकडे आले ना हेच खूप झालं. आमची लीला ना खूप नशीबवान आहे. आत्ता तरी तुम्हाला पटलं ना आमची लीला तुमच्यासाठी योग्य आहे म्हणून. लीला गाडी लावायला जाते आणि शेजारची गाडी पडते. ती डोक्याला हात मारत म्हणते, अरे यार काय होतंय हे? हे ना सगळं त्या अंकलमुळे होतंय, ते मला फोन करतात ना म्हणून सगळं होतंय. लीला शांत हो शांत हो, तू काय साधीसुधी मुलगी आहेस का? तू हिरोईन आहे हिरोईन. आता ती स्वतःशी बरंच काही बडबडते. पटकन गाडीची चावी काढते आणि पळून जाते. पण लीलाचं हे कर्तृत्व शेजारी गाडीत बसलेला माणूस बघत असतो. तेवढ्यात गाडीवाला माणूस येतो म्हणतो, हे काय, माझी गाडी कुणी पाडली? आता गाडीतला माणूस खाली उतरतो आणि म्हणतो, सर, एक हिरोईनसारखी दिसणारी मुलगी आली होती, तिने तुमची गाडी पाडली आणि स्टुडिओमध्ये निघून गेली. तो माणूस म्हणतो, हिरोईन असेल तिची घरची, म्हणून काय माझी गाडी पाडायची का? तो त्याची गाडी उचलतो म्हणतो, केवढा मोठा स्क्रॅच गेला आहे, येऊ दे आता त्या हिरोईनला, नुकसान भरपाई घेतल्याशिवाय सोडतच नाही. आता लीला आत जाते. काही मुली बसलेल्या असतात. लीला म्हणते, मीच आहे या ॲडची हिरोईन. त्या मुली म्हणतात, ओ तुम्हाला ओळखलंच नाही. तेवढे ते एकजण आतून येते आणि म्हणते, इथे लीला कोण आहे? लीला म्हणते, मीच मीच. ती मुलगी म्हणते, जा आणि पटकन मेकअप करून घे. आता ती निघून जाते. लीला म्हणते, तुम्ही आत्ता ऐकलंच असेल, मीच आहे हिरोईन. पण हां, ह्या हिरोईनसोबत काम करताना उगाच टेन्शन नका घेऊ हा. नाही म्हणजे मला सवयच आहे, माझ्याबरोबर काम करणाऱ्यांना मी सांभाळून घेते.
मला मेकअप करायचा आहे, तुम्ही ऐकलं ना आत्ता मी आलेचा? कालिंदी म्हणते, लीलाचे बाबा तुम्ही ऐकता ना, दैवाचा दैवाचा खेळ तो हाच. एजेला म्हणते, तुम्हाला म्हणून सांगते, लग्नाच्या गाठी बोट करत म्हणते वर वर स्वर्गात बांधलेले असतात, म्हणून तर हे इथपर्यंत आले. आता कालिंदी खूप बडबडते आणि म्हणते, सॉरी आ, आत्या आत्या. एजे म्हणतो, मी लीलाला भेटायला आलो, पटकन तिला बोलवा. आता कालिंदीची पुन्हा बडबड चालू होते. एजे म्हणतो, हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी अंतराची अंगठी घ्यायला आलो जी लीलाकडे. विश्वरूप मनात म्हणतो, काय लीलाची आई किती घाई करताय, पडलात ना तोंडावर. मोहिते म्हणतात, मला कळत नाही आहे तुम्ही कुठल्या अंगठीबद्दल बोलताय. विश्वरूप म्हणतो, अहो त्या अंगठीवरून तर सगळं महाभारत. आणि एजे बघतो. विश्वरूप म्हणतो, अहो लीलाचे बाबा मला मान्य आहे तुम्ही सगळे दागिने परत केले, पण लीला मॅडमच्या हातात जी अंतरा मॅडमची अंगठी घातली होती ती तुम्ही परत दिलीच नाही. बाब म्हणतात, अहो आम्ही सगळे दागिने परत केले, मग अंगठी कशी ठेवणार? एजे म्हणतो, मी म्हणत नाही तुम्ही अंगठी ठेवली, पण मला ती अंगठी पाहिजे नाव. आता कालिंदी सोजवळपणे म्हणते, माहीत नाही, पण ती अंगठी असली ना तर लीलाच्याच बोटात असेल. एजे म्हणतो, मला फक्त सांगा लीला कुठे आहे? रेवू म्हणते, ती तिच्या मैत्रिणीकडे गेली, तिला यायला संध्याकाळ होईल. एजे म्हणतो, बोलवा मग तिला, कुठल्या फ्रेंडकडे गेली? नाहीतर एक काम करा, तिच्या फ्रेंडचा पत्ता मला द्या, मी स्वतः जातो आणि अंगठी घेऊन येतो. आता रेवू टाळाटाळ करते. बाबा म्हणतात, रेवू अगं कुठे गेली? रेवू म्हणते, बाबा मला नाही माहिती. एजे म्हणतो, तुम्हालाच माहीत नाही तुमची मुलगी कुठे गेली? इकडे लीलाचा मस्त मेकअप चालू असतो. एजे म्हणतो, तिला फोन करा. बाबा फोन करतात. एजे म्हणतो, काय झालं? बाबा म्हणतात, रिंग वाजते पण ती उचलत नाही आहे. लीलाचा फोन असतो. ती म्हणते, दादा एक मिनिट हा. ती बघते बाबांचा फोन, ती खूप खुश होते आणि म्हणते, बाबा बरं झालं तुम्ही फोन केला, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मी कुठे आले माहिती आहे का? मी एका ॲडच्या शूटिंगसाठी आले बाबा. सॉरी सॉरी बाबा, ते मी खोटं बोलले ना, पण मग काय करणार बाबा, मावशी आईला कळलं असतं तर तिने मला येऊ दिलं असतं का? एकदा मी टीव्हीवर आले ना तर आपण मावशी आईला सांगून टाकूया. एजे म्हणतो, तू कुठे आहेस? ती म्हणते, बाबा तुम्ही काळजी करू नका, ह्यावेळेस मी नीट चेक केलं आहे. आता लीला सारखी बडबडत असते. तेवढे तेजे म्हणतो, शूट कुठे चाललं आहे? लीला म्हणते, MDM studio. अचानक फोन बंद होतो. लीला म्हणते, बाबा रागवले असतील का माझ्यावर? एजे फोन देतो आणि निघून जातो. श्वेता म्हणते, लक्ष्मीताई एवढ्या घाईघाई कशाला बोलवलं? अगं काही दिवसात येणारच आहे मी. सरू म्हणते, हिला केवढी गॅरंटी आहे. श्वेता म्हणते, मग मी करूनच दाखवणार. सरू म्हणते, तुला कळलंच असेल, मेहंदीच्या दिवशी लीलाच्या हाताच्या जागेवर तुझा हात आला. आता लग्नाच्या दिवशी तुझ्याऐवजी दुसऱ्या कोणाचं तरी नशीब फळफळू शकतं.
श्वेता म्हणते, म्हणजे? लक्ष्मी म्हणते, सरू, हिला कळेल अशा भाषेत सांग. सरू म्हणते, मी मराठीतच बोलले. थांब, मी इंग्लिशमध्ये सांगते. लक्ष्मी म्हणते, सरू बास. लक्ष्मी म्हणते, श्वेता, तुला यासाठी बोलवलं, तू एजंटला इम्प्रेस करायचं आणि तसं झालं ना तू आमची सासू म्हणून ह्या घरात येणार. श्वेता म्हणते, एवढंच ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता बघाच मी काय करते. ती बाजूला जाते आणि आईला फोन करते आणि म्हणते, आई, मी तर म्हणाले मी इम्प्रेस करते, पण आता काय करू? तिची आई म्हणते, अगं तू अजिबात काळजी करू नको, ज्या माणसाला त्याच्या मेलेल्या बायकोपेक्षा काही महत्त्वाचं वाटत नाही, आता मी सांगते ना ते कर. लक्ष्मीला विचार आणि प्लॅन सांगते. आता श्वेता स्माईल करते आणि म्हणते, लक्ष्मीताई, ए जे आले ना त्यांना अंतराताईच्या रूममध्ये पाठव. सरू घाबरून म्हणते, डायरेक्ट आत? हे बघ, आम्ही फक्त एजंटला इम्प्रेस करायला बोलवलं आहे, ही डायरेक्ट आत. श्वेता म्हणते, एजे आले ना त्यांना रूममध्ये पाठव, नंतर काय करायचं ना ते मी बघते. सरू म्हणते, नाही नाही नाही, आत नाही. पण ती निघून जाते. सरू म्हणते, वहिनी, ही तुमची बहीण ना जरा जास्तच फास्ट वाटते. नाही म्हणजे आपण एक सांगतो आणि भलतंच काहीतरी करते. लग्नानंतर ही आपलं ऐकेल ना? लक्ष्मी हसून म्हणते, आता बघूया श्वेता काय मॅजिक करते. पण सरूला काय सहन होत नाही, ती वाकडं तोंड करते. लीला मेकअप तर करते पण कुणीच येत नाही. ती आता वाट बघत बसते. तेवढ्यात एक मुलगी येते आणि म्हणते, अरे माझे आर्टिस्ट तयार आहेत. लीला बोलायचा प्रयत्न करते पण ती काय ऐकत नाही. आता ती नोटबुक ठेवते आणि निघून जाते. लीला नोटबुक घेत म्हणते, अरे मला स्क्रिप्ट मिळालं. आता लोणच्याची जाहिरात असते. लीला स्वतःला म्हणते, थिएटरला असं इम्प्रेस करणार, असं इम्प्रेस करणार. आता एजे पण लीलाकडेच येत असतो. पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.